नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Center for Career Guidance, Baramati. MBBS BDS शाखेतील प्रवेश MCC round 1 final selection list 13 August रोजी जाहीर झालेली आहे आणि प्रवेश घेण्याची मुदत पूर्वीच्या वेळापत्रकानुसार 18 ऑगस्ट 2025पर्यंत होती. आज 14 ऑगस्ट रोजी आलेल्या नवीन टाईमटेबलप्रमाणे जॉईनिंगची मुदत ही 22 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. MCCमध्ये खऱ्या अर्थाने विद्यार्थी पालकांना अपेक्षा असते MBBS शाखेची, तेही शासकीय महाविद्यालयातील. देशभरातील शासकीय महाविद्यालयातील MBBS 15% all India कोट्यामधील प्रवेशासाठीच प्रचंड स्पर्धा असते. याबाबत मागील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तरी अगदी थोडक्यात देशभरामध्ये 15% ऑल इंडिया कोट्याचे कट ऑफ हे खालीलप्रमाणे आहेत. खुला गट 534 marks, 21,190 all India rank. OBC 534 mark, 21,452 AIR. EWS 528 mark, 25,599 AIR. SC category 457, 1,10,389 AIR आणि ST category 436 mark, 1,45,625. अशा रीतीनं नीट 25चे कट ऑफ आहेत. आपल्या महाराष्ट्रात इतर राज्याच्या तुलनेत 41 शासकीय महाविद्यालयामधून उपलब्ध होणाऱ्या जागांचा अभ्यास करता राज्यातील 85% कोट्यातील शासकीय महाविद्यालयामधील प्रवेशाचे कट ऑफ हे देशभरातील ऑल इंडिया कोट्यापेक्षा कमी असतात. एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना ऑल इंडिया प्रोसेसचा खरा उपयोग काय असतो, तर टॉपर विद्यार्थ्यांना एम्समध्ये प्रवेश मिळवणे किंवा कमी गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांना देशभरातील डीम्डमधून प्रवेश मिळवणे. यावर्षीसुद्धा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये फीमध्ये प्रचंड मोठी वाढ झालीच, तरीसुद्धा नीट 2016 ते नीट 2024च्या तुलनेत यंदा मेरिट हे हायर साईडला गेलेलं आहे. अशा हायर साईड मेरिटची अपेक्षा किंवा अंदाज कोणालाही आलेला नव्हता. नेमकं काय घडलं, कशामुळं मेरिट हे बहुतेक सर्वच ठिकाणी हायर साईडला गेलं, सद्यस्थितीत आता त्याबाबत नेमकी काय काळजी घ्यायची याबाबत आपण शेवटी सविस्तर चर्चा करणारच आहोत. पण त्यापूर्वी मेरिट किती हायर साईडला गेलं हे आपण सविस्तरपणे पाहूया. देशभरामध्ये एकूण 57 डीम्ड कॉलेजेस आहेत. त्यापैकी फक्त पाच कॉलेजेसचं मेरिट हे लोअर साईडला गेलेलं आहे आणि बाकी सर्व ठिकाणी प्रवेशाचं मेरिट हे हायर साईडलाच गेलेलं आहे. आपण सुरुवातीला महाराष्ट्र राज्यातील डीम युनिव्हर्सिटीमधील 2024च्या तुलनेत 2025मध्ये किती हायर साईडला मेरिट गेलेलं आहे हे पाहूया. महाराष्ट्रामधील पहिलं कॉलेज आहे सिम्बॉयसिस पुणे. अर्थात हे फक्त मुलींसाठीचं कॉलेज आहे. मागील वर्षी 53,248 रँकला प्रवेश झाला होता आणि यावेळी मात्र 47,592 AIRवरती प्रवेश बंद झालेला आहे. याचाच अर्थ 5656 AIRनी हायर साईडला मेरिट गेलेलं आहे. प्रवरा लोणी 1,24,946 ऑल इंडिया रँक, 448 मार्काला बंद झालेला आहे. नवी मुंबई 1,60,536 रँकवरती बंद झालेला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत 23,141नी AIR कमी लागलेला आहे. आपण जर पाहिलं तर DY Patil Kolhapur मागील वर्षी 3,45,660 AIRवरती ते बंद झालं होतं. यंदा मात्र 3,24,266 AIRवरती ते बंद झालं. एकंदर या ठिकाणी सुद्धा 21,394 AIRचा फरक पडलेला आहे. आपण जर सगळे कॉलेज पाहिले तर PIMS लोणीला 448 मार्कावर सुरुवात झालेली आहे आणि भारती विद्यापीठ सांगली हे 301 मार्कावर बंद झालेलं आहे. सांगलीचं जे कॉलेज आहे भारती विद्यापीठ, ते 4,40,671 रँकवरती बंद झालेलं आहे, 301 गुणांवरती बंद झालेलं आहे. मागील वर्षीच्या तुलनेत हे कॉलेज 74,129 अशा कमी रँकवरती बंद झालेलं आहे. जर महाराष्ट्राचा विचार केला तर फक्त पुणे भारती विद्यापीठ जे आहे ते कॉलेज मात्र 3,74,028 रँकला बंद झालेलं आहे. मागील वर्षी हे कॉलेज मात्र 2,99,733 रँकवरती बंद झालेलं होतं. एकंदरीत या भारती पुणेचा कट ऑफ हा 74,295 ऑल इंडिया रँकने खाली घसरलेला आहे. अर्थातच या कॉलेजची झालेली फी वाढ हेही कारण असू शकतं. जर आपण महाराष्ट्राचा एकंदरीत विचार केला तर DY Patil Pune हे कॉलेज मागील वर्षी 5,68,637 ऑल इंडिया रँकला बंद झालेलं होतं आणि यावर्षी मात्र 3,95,628 AIRवरती, 318 मार्कावरती ते बंद झालेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात म्हणजे 1,73,009 ऑल इंडिया रँक कमी असणाऱ्यांना तिथं प्रवेश मिळालेला आहे. महाराष्ट्र राज्याबरोबरच आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांना जास्त पसंती म्हणजेच इंटरेस्ट असतो तर शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये. कर्नाटक राज्यामध्ये 11 कॉलेजेस जरी असली तरी आपण एक 4 कॉलेजेसचा थोडासा अभ्यास करूया. BLD Vijapur आहे. हे मागील वर्षी 2,63,955 AIRला बंद झालं होतं. यंदा कट ऑफ हे हायर साईडला गेले, 2,02,742 ऑल इंडिया रँकला 401 मार्कावरती ते बंद झालं. 61,213 AIR कमी झालेलं आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर श्री सिद्धार्थ टी बेगूर हे मागील वर्षी 3,65,036 ऑल इंडिया रँकवर बंद झालं होतं. यंदा मात्र 2,52,684 AIRवरती, म्हणजे चक्क 1,12,352 एवढ्या AIRचा फरक पडलेला आहे. मागील अनेक वर्षापासून जर पाहिलं तर देशभरातील लोएस्ट प्रवेश म्हणजे तामिळनाडू राज्य. आपण काही उदाहरण पाहूया. भारत मेडिकल कॉलेज चेन्नई मागील वर्षी 10,62,838 AIRवरती बंद झालं होतं. यंदा मात्र 6,57,379 रँकवरती ते बंद झालेलं आहे. फरक आहे 4,05,459 रँकचा. VLS medical college 11,75,074वरती मागील वर्षी बंद आणि यंदा 4,24,512 AIRवरती बंद झालेलं आहे. या ठिकाणी चक्क 7,50,562 रँकचा फरक पडलेला आहे. हा या वर्षीचा देशातला हायेस्ट फरक आहे, हे लक्षात घ्या. याचबरोबर JR medical college आहे, हे मात्र मागच्या वर्षी 5,88,114, यंदा मात्र 7,34,672 आणि इथं मात्र 1,46,558 कट ऑफ हा लोअर गेलेला आहे. आपण एक इथं महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की श्री सत्यसाई कॉलेज मागच्या वर्षी देशातलं लोएस्ट कट ऑफ होता हा 13,33,216 आणि यंदा मात्र याचा कट ऑफ आहे 6,40,116.
आणि फरक पडलेला आहे 6,93,100. एकंदर काय तर फरक हे मोठे पडलेत. 2025मध्ये शेवटचा प्रवेश हा कुठं झाला तर JR medical college तामिळनाडूमध्ये 7,34,672 रँकवरती. आणि मागील वर्षी ऑल इंडियाचा लास्ट कट ऑफ होता श्री सत्यसाईचा 13,33,216 आणि याच्यामध्ये वाढ झाली आहे 5,98,544ने. एकंदर एवढा मोठा फरक पडेल अशी आपल्याला अपेक्षा नव्हती. याच पद्धतीने जर आपण पाहिलं पॉंडिचेरीमध्ये प्रत्येक ठिकाणी वाढच झालेली आहे. इंटरेस्ट बराचसा असायचा तो श्री लक्ष्मीनारायण कॉलेजला, तिथं मागील वर्षी 12,53,815 रँकलासुद्धा प्रवेश झालेला होता. यंदा मात्र 7,33,697 रँकवरती प्रवेश आलेला आहे आणि फरक पडलेला आहे 5,20,118. जे काही आपण पॉंडिचेरीचे 3 उदाहरणं घेतले, ह्या प्रत्येक ठिकाणी जवळजवळ 4 लाख रँकचा फरक पडलेला आहे. हीच परिस्थिती आपण सगळीकडं देशभरात आहे. आंध्र प्रदेशचं गीतम आहे विशाखापट्टणम 8,74,883 रँक आणि यावेळी मात्र प्रवेश 4,37,866 आणि फरक आहे 4,37,017चा. उत्तर प्रदेशमध्ये आहे संतोष गाझियाबाद 6,72,540 मागच्या वर्षी, 4,99,941 यंदाच्या वर्षी. इथंही फरक आहे 1,72,599. एकंदर जर पाहिलं तर 2024पेक्षा 2025मध्ये फक्त 5 ठिकाणी लोअर कट ऑफ आलेले आहेत. गुजरातमध्ये 2 ठिकाणी, महाराष्ट्रात एका ठिकाणी, ओडिसामध्ये एका ठिकाणी, पण ते आहेत 10,000 ते जास्तीत जास्त 1 लाख याच फरकापर्यंत. एकंदरीत मागील काही वर्षात सर्वसाधारणपणे देशभरात कुठं ना कुठं 85%तून जर आपल्याला डीममध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर जे आपलं नीटचं कट ऑफ असायचं 40 पर्सेंटाईल, त्या कट ऑफ गुणांपर्यंत म्हणजेच त्या गुणांच्या AIRपर्यंत प्रवेश मिळत होते. यंदा मात्र 40 पर्सेंटाईल रँक हा 13-14 लाखाच्या पुढं असूनसुद्धा प्रवेश फक्त 7,34,672 पर्यंतच झालेले आहेत. असं का झालेलं असेल तर मागील वर्षी काय घडलं, मार्कांचा पाऊस पडला, पेपरफुटी प्रकरण गाजलं, प्रचंड गुण मिळाले, परंतु प्रवेश हायर मार्कावर बंद झाले आणि त्यामुळं विद्यार्थी पालकांचं प्रचंड टेन्शनमध्ये सर्व वर्ष गेलं. 2024चा पेपर जास्त सोपा होता.
गुण जरा जास्त मिळाले, वास्तविकपेक्षा अपेक्षापेक्षाही जास्त गुण मिळाले आणि प्रवेश मात्र मिळाला नाही आणि मग अपेक्षा वाढल्या आणि त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांनी रिपीटचा निर्णय घेतला. यंदा रिपीटरची संख्याही सगळ्यात जास्त आहे. 2025मध्ये मात्र पेपरची डिफिकल्टी लेवल ही हायर होती, त्यामुळं मार्क्स कमी मिळाले, त्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा टेन्शन वाढलं. ज्यांनी एक वेळ रिपीट केलं त्यांनी पुन्हा रिपीट करणे म्हणजे पुन्हा टेन्शन, त्यामुळे मिळेल तो प्रवेश स्वीकारणे हा उत्तम असा निर्णय यावेळी पालकांनी घेतला. 2025मध्ये आता एखादा फ्रेशर आहे, तो सुद्धा म्हणतो रिपीटसाठी निर्णय घेऊ का, कशाला घेऊ, पुन्हा नीट 2026 कसे असेल, पुन्हा टेन्शन, त्याऐवजी याच वर्षी आपण निर्णय घेऊ. आणि म्हणून पालक आणि विद्यार्थ्यांना नको ते टेन्शन, यंदाच प्रवेश घेऊन टाकू असाच निर्णय जास्तीत जास्त पालकांनी घेतला, त्याचाच हा थोडासा परिणाम झाला. त्यातच MCCतर्फे फॉर्म भरण्याची मुदत 7 वेळा वाढवण्यात आली. त्यामुळे नेमकं काय झालं तर विद्यार्थ्यांची रजिस्ट्रेशन केलेल्यांची संख्या वाढली, कारण यामधल्या सदर कालावधीमध्ये अनेक राज्यांच्या प्रोसेसचा प्रवेशाचा पालक विद्यार्थ्यांना अंदाज आला आणि त्यामुळं वाढीव मुदतीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी MCCच्या प्रोसेसमध्ये भाग घेतला. डीम्डमध्ये 2016पासून मागील वर्षापर्यंत आपण जर सर्वसाधारण सरासरी जर पाहिली तर सर्वसाधारणपणे 125 ते 130 विद्यार्थ्याच्या पाठीमागं एक विद्यार्थी प्रवेश घेत होता. यंदाच्या वर्षी मात्र प्रथमच 76 विद्यार्थ्याच्या पाठीमागं एका विद्यार्थ्यांनी डीमसाठी पसंती दिलेली आहे. या स्टेजमध्ये आत्ता नेमकी काय काळजी घ्यायची? आपल्याला प्रवेश मिळालेला आहे, मग डीम पहिली फेरी प्रवेश नाकारला तरीही फ्री एक्झिट आहे. परंतु जर आपल्याला आत्ता MBBS करायचं आहे आणि डीममधूनच करायचं आहे, ते कॉलेज जरी थोडंफार आवडत नसेल तरीही फ्री एक्झिट घेऊ नये, कारण आपण प्रवेश घेतला राऊंड 1वरून राऊंड 2ला अपग्रेडेशन बेटरमेंटचा पर्याय उपलब्ध आहे. त्याचबरोबर राऊंड 2वरून राऊंड 3ला सुद्धा पुन्हा एकदा अपग्रेडेशन बेटरमेंटचा पर्याय उपलब्ध आहे. अपग्रेडेशन किंवा बेटरमेंट झालं अतिउत्तम, पण अपग्रेडेशन किंवा बेटरमेंट झालंच नाही, जो पहिल्या फेरीत प्रवेश होता तोच राहिला, याचा अर्थ काय? अरेच्छा, आपला निर्णय योग्य होता. आपण 2 वेळा प्रयत्न केला तरीसुद्धा आपल्याला काहीही प्रगती झाली नाही, बेटरमेंट झाली नाही.
आणि म्हणून आपण फ्री एक्झिट शक्यतो घेऊ नये. सर्वसाधारणपणे दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीचे कट ऑफ हे पहिल्या फेरीपेक्षा हायरच असतात. राऊंड 2 आणि राऊंड 3मध्ये फ्री एक्झिट नाही. योग्य कालावधीत आपण जर प्रवेश सोडला तर आपले 2 लाख रुपये जप्त होतात आणि आपण प्रवेश फेरीतून बाहेर पडू शकतो. आणखी एक, मला डीममधून प्रवेश घ्यायचाच नाही, मिळालेला आहे, माझी आर्थिक क्षमता नाही, प्लॅन बी ठरवा. BDS, BMS, BHMSची तयारी ठेवा. BDS, BMS, BHMS आवडतच नसेल आणि MBBSच करायचं असेल तर रिपीटशिवाय पर्याय नाही. मग नीट 2025 रिपीटर विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. आपण रिपीटर आहात, तिसऱ्या फेरीपर्यंतच प्रवेश पटकवणे आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. मला तिसऱ्या फेरीनंतर स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये प्रवेश मिळेल या आशेवर आपण राहणार काय, याचा गांभीर्याने आपण विचार करावा. Who is eligible for the stray vacancy round? तर ज्यांनी तिसऱ्या फेरीपर्यंत कुठेही प्रवेश घेतलेला नाही, फक्त असेच विद्यार्थी पात्र असतात. मग स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडला जाणे म्हणजेच काय? तर मी नेहमी उदाहरण देतो, शिर्डीला जायचं, मग पाहायचं खूप गर्दी आहे, आज आपण मुक्काम करूया आणि पहाटं दर्शन घेऊया. आणि जर असा निर्णय घेतला आणि जर पहाटे दर्शन झालंच नाही तर काय? मग काय आपण पुन्हा नीट 2026 रिपीट करणार काय? आता पाहूया स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये प्रवेशाची शक्यता किती. जागा अतिशय कमी शिल्लक राहतात. असंख्य विद्यार्थी म्हणतात मिळू शकतं, परंतु 60-40 हे सुद्धा प्रमाण नसतं, 80-20 सुद्धा प्रमाण नसतं. प्रवेशाची शक्यता 10% जास्तीत जास्त असू शकते. ही एक लॉटरी आहे. मग पुन्हा जर नीट रिपीट करण्याची तयारी असेल तरच आत्ता रिपीट असणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्ट्रे व्हॅकन्सीचं डेअरिंग करावं. आणि हो, देशभरातील प्रायव्हेटचे म्हणजे UP, Karnataka हे प्रवेशसुद्धा हायर मार्कवरती जाणार आहेत याचे संकेत आत्ता जवळजवळ मिळालेले आहेतच. त्यामुळं आपण योग्य तो निर्णय घ्यावा. आपल्याला प्रवेशासाठी हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.